आंबवणे येथील सोनू अनाजी वाळंज विद्यालयाचा वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा आणि स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. दीप प्रज्वलन, सरस्वती पूजन आणि स्वर्गीय सोनू अनाजी वाळंज तसेच जाईबाई सोनू वाळंज यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी लोणावळ्यातील विद्यानिकेतन एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट माधवराव भोंडे तसेच ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे विद्यालयाच्या मुख्याध्यापिका प्रगती साळवेकर, लोणावळा नगर परिषद शिक्षण मंडळाचे माजी अध्यक्ष विनय विद्वांस, कोरायगड शिक्षण संस्थेचे अध्यक्ष नंदकुमार वाळंज, खजिनदार गणपत मेंगडे, आंबवणे गावचे आदर्श सरपंच वत्सला वाळंज, उद्योजक मिलिंद वाळंज, माजी उपसरपंच देविदास मेंगडे, सामाजिक कार्यकर्ते उल्हास मावकर, पत्रकार प्रशांत पुराणिक, माजी उपसरपंच रवींद्र हुंडारे, कोरायगड शिक्षण संस्थेच्या संचालक ताईबाई हुंडारे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष नारायण दळवी, ग्रामपंचायत सदस्य गोरक्ष मेहता, चिमाजी तिडके, शिक्षण पालक संघाचे अध्यक्ष मनोहर लोहेकरे, जिल्हा परिषद शाळा समिती अध्यक्ष विनायक तोंडे, पोलीस पाटील गणेश दळवी, तंटामुक्ती समिती अध्यक्ष गणेश वाळंज, माजी उपसरपंच महिपत हुंडारे, कैलास दळवी, उद्योजक सागर वाळंज, बाळासाहेब राणे, पूनम भोंडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. विद्यालयाच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. मुख्याध्यापक बी जी देवरे यांनी प्रास्ताविकात शाळेच्या वर्षभरातील उपक्रमाची माहिती सांगितली. संस्थेचे अध्यक्ष नंदकुमार वाळंज यांनी शाळेला अठरा वर्ष अनुदान नसताना शाळा उत्तमरित्या वाटचाल करीत आहे. विद्यार्थ्यांनी शाळेची गुणवत्ता उत्तम ठेवली आहे. तसेच कोरायगड शिक्षण संस्थेला मदत करणाऱ्या व्यक्तींचे आभार त्यांनी मानले. यावेळी मनोगत व्यक्त करताना ॲडव्होकेट भोंडे म्हणाले, परिस्थितीशी सामना करत प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावर विद्यार्थ्यांनी आपले ध्येय गाठावे. आधुनिक युगात शिक्षणाच्या नवीन वाटा आहेत. आपल्या कौशल्य शक्तीच्या जोरावर आवडीच्या क्षेत्रात विद्यार्थ्यांनी भरारी घ्यावी असा सल्ला त्यांनी यावेळी दिला. वर्षभरात बौद्धिक आणि क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना पाहुण्यांच्या हस्ते पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. सर्वोत्कृष्ट विद्यार्थी म्हणून सार्थक मेहता याचा विशेष सत्कार करण्यात आला. प्रशांत पुराणिक, प्रगती साळवेकर, गणपत मेंगडे, उल्हास मानकर यांनीही यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. शाळेच्या विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून पाहुण्यांची वाहवा मिळवली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी R M Sonawane, B D Khedkar, V N Dalvi, M G Dalvi, S S Khedkar आदी शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एस एस कुलथे यांनी तर उपस्थितांचे आभार एस डी गोरे यांनी मानले. यावेळी पार पडलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमाची छोटीशी झलक.